दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. छापा, किराणा दुकानात गांजाची विक्री, 8 किलो 920 ग्रॅम गांजा जप्त. नाशिक ग्रामीण पोलीस दलाने अंमली पदार्थ विरोधात आणखी एक निर्णायक कारवाई केली. मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावाच्या शिवारात असलेल्या एका किराणा दुकानातून अवैधरित्या गांजाची विक्री करणाऱ्या इसमाला रंगेहात पकडण्यात पोलिसांना यश आले. या कारवाईत तब्बल 8 किलो 920 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये आणि अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथक अंमली पदार्थ विरोधी मोहिमेत सक्रिय आहेत. 15 ऑक्टोबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर यांना सौंदाणे गावच्या शिवारातील एका किराणा दुकानातून गांजाची अवैध विक्री सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार श्वान पथकासह पोलिसांनी इंदिरानगर येथील श्री गणेशा किराणा दुकानावर छापा टाकला. या कारवाईत निलेश बापू पवार, वय 30, राहणार इंदिरानगर सौंदाणे हा इसम गांजाची विक्री करताना पोलिसांच्या हाती लागला. त्याच्याकडून एकूण 8 किलो 920 ग्रॅम गांजा, किंमत 1,78,400, रोख 10,000 रुपये आणि मोबाईल फोन आणि 50 चिलम असा एकूण 2,00,700 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर इसमावर गुन्हा क्रमांक 765/2025, गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारा पदार्थ अधिनियम 1985 अंतर्गत कलम 8 क, 20 ब, 20(2) अ प्रमाणे गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. नाशिक ग्रामीण पोलीस दलाकडून अंमली पदार्थाच्या अवैध विक्रीवर चालू असलेली कारवाई ही गुन्हेगारी विरोधी मोहिमेचा एक महत्त्वाचा टप्पा ठरत आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज, वृत्त संकलन विभाग.